नमस्कार मित्रांनो, अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी आलो कठीणगड म्हणजे किल्ले Tung. हा जो Tung किल्ला आहे हा मावळ प्रांतामध्ये येतो आणि मावळ म्हणजे Lonawala च्या जवळ. आणि Pavana जो Pavana धरण आहे, Pavana धरणाच्या बॅक साईडला आपल्याला जो सुळका दिसतो तोच Tung किल्ला आहे. तर आपण आता निघालो Tung किल्ल्यावरती. दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आणि पाहूया Tung किल्ल्यावरती जाऊया, किती वेळ लागतोय काय वगैरे सगळं सर्व गोष्टी मी तुम्हाला इथे माहिती देईलच. तर आपण आता निघतोय Tung किल्ल्याकडे. तर मित्रांनो, हे आहेत वीरगळ. वीरगळ म्हणजे एखाद्या शूरवीरास कोणत्याही कारणास्तव वीरगती प्राप्त झाल्यास त्याच्या स्मरणार्थ उभ्या केलेल्या शिल्पास वीरगळ म्हणतात. तर याचे बरेचसे प्रकार आहेत. याला सतीशिल्पसुद्धा म्हणतात आणि असे अनेक प्रकारचे शिल्प असतात. आपण या बोर्डावरती संपूर्ण माहिती दिली तर ते आपण पाहू शकतो. तर ह्या आहेत वीरगळ. हा किल्ल्यावर चढण्याच्या सुरुवातीला ज्या पायऱ्या आहेत या पायऱ्याच्या सुरुवातीलाच ह्या वीरगळ आहेत. तर आपण आता या वीरगळपासून त्यांच्या स्मृतीस अभिवादन करून आपण कठीणगड म्हणजे Tung किल्ल्याच्या चढाईस सुरुवात करतोय. तर हा तुंगच्या सुरुवातीच्या पायऱ्या आहेत. खूप उंच असा हा किल्ला आहे आणि Pavana धरणाच्या परिसरामध्ये आल्यानंतर आपल्याला हा जो किल्ला आहे नेहमीच खुणावत असतो. पश्चिमेच्या दिशेला एक खूप उंच आकाशात गेलेलं शिखर दिसतं, तोच हा Tung किल्ला आहे. खूप सुंदर अशा पायऱ्या आहेत. जय भवानी, जय शिवाजी. रणरण तर ऊन आहे, प्रचंड ऊन आहे आणि त्या उन्हात चढायला सुरुवात केली. सुरुवातीला 100% दमछाक होणार. तर हे अशा पद्धतीने सरळ सोट चढाई आहे. पायऱ्यांचं काम केलेलं आहे मावळा सह्याद्री प्रतिष्ठानने. खूप Tung आणि Tikona चा विकास केला आहे लोकांनी. स्टीप अशी चढ नाही. हे दादा छोटीला घेऊन आलेत पाठीवर बांधून.
रोपची सोय आहे चढायला. वा, मस्त बसली ना. काय नाव छुट्टी तुझं?
नाव सांग बाळा.
नाव सांग. हा, व्हेरी गुड. किती लहान वयात तू सुरुवात केलीस. गुड. चला, खूप जबरदस्त आहे, मस्त रॉक आहे. तर हा जो आहे कठीणगड, त्याला कठीणगड म्हणण्याचं कारणच हे, हा अतिशय कठीण आहे. सुरुवातीला आपण जर बघितलं तर एक झाड आहे, तिथं छान अशी गार सावली आहे आणि सावलीमध्ये आल्यानंतर आपल्याला असं वाटतं की मस्त आहे, भारी आहे आणि आपण आत्ता जाऊ वरती. पण सॉरी, तसं नाही आहे. त्याच्यानंतर पायऱ्या लागतात. पायऱ्या संपल्यानंतर अतिशय म्हणजे निमुळती वाट आहे आणि ती फॉल लाईननी वर जाते, म्हणजे अतिशय झिगझॅग झिगझॅग ही वाट आहे. रेलिंग लावलेलं आहे, त्यामुळं थोडंसं सेफ आहे. रेलिंग नसतं तर ही अनसेफ वाट आहे, पण हीच वाट आहे, त्याला म्हणूनच कठीणगड म्हटलं जातं. तर हा कठीणगड आपण आता अर्ध्यापर्यंत आलेलो आहे. रस्ता खूप खतरनाक आहे. खतरनाक असं घाबरवण्यासाठी नाही बोलत आहे, पण कठीणगड म्हटलं की आपल्या गोष्टी लक्षात येतात. चल, आपण पुढं जाऊया. एक मंदिर दिसते आपल्याला, कुठलं मंदिर आहे पाहूया ते. मित्रांनो, कुठल्याही गडावर चढताना एक गडाची देवता असते. गडाची देवता म्हणण्यापेक्षा सुरुवातीला एखादी शक्ती देवता म्हणून या ठिकाणी ह्याच्यामध्ये छोटीशी गुहा आहे, यामध्ये मारुतीची स्थापना केलेली आहे. आणि गडाच्या चढणीला सुरुवात केल्यानंतर एक शक्ती मिळावी किंवा स्फुरण चढावं म्हणून खऱ्या अर्थानं इथं मारुतीची स्थापना केलेली. तर या देवतेचं नाव आहे चपेटदान मारुती. तर इथं पाहू शकतो, त्याबद्दल थोडीशी माहिती दिलेली. आणि सह्याद्री प्रतिष्ठान जे आहे वडगावचं, त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी इथं केलेल्या आहेत लोकांच्या सोयीसाठी. तर हा आहे चपेटदान मारुती. आपण मारुतींचं दर्शन घेऊ आणि परत चढणीला सुरुवात करू. जय बजरंगबली. तर आपण आता बऱ्यापैकी वर आलो आहे, रेलिंग संपते पुढे आणि पुढे एक दरवाजा आहे. त्या दरवाजातून आपण एंटर केलं की आपण साधारणपणे किल्ल्यामध्ये एंटर करूया. साधारणपणे किल्ल्याचे चार भाग पडतात. एक म्हणजे घेरा, मेट, माची आणि बालेकिल्ला. तर घेरा म्हणजे किल्ल्याच्या जी खालची जागा असते, म्हणजे जी पायथ्याची गावं असतात, जो किल्ल्याचा परिसर असतो त्याला आपण घेरा म्हणतो. त्यानंतर मेट, मेट म्हणजे जी तटबंदी असते, तटबंदीच्या खालचा भाग म्हणजे मेट. आणि तटबंदी म्हणजे जेव्हा किल्ल्यात प्रवेश करतो तर किल्ल्यात प्रवेश केल्यानंतर जी जागा असते त्याला माची म्हणतो आपण. आणि माचीच्या वरचा म्हणजे जे टॉपचा भाग असतो त्याला आपण बालेकिल्ला म्हणतो. बालेकिल्ला म्हणजे किल्ल्याची सर्वात उंच जागा, सुरक्षित जागा, सेफ जागा, तर त्याला बालेकिल्ला म्हणतात. तर आपण आता या कठीण गडाच्या अर्ध्यापर्यंत आलो आहे आणि खूप छोटी वाट आहे. पावसाळ्यात तर इथं खूप निसरड असणार, शंका नाही आहे. तर पर्यटकांच्या ट्रेकरच्या सुरक्षितेसाठी सह्याद्री प्रतिष्ठान मावळ यांनी इथे खूप चांगलं काम केलेलं आहे. या संस्थेचे काही सदस्य माझ्या ओळखीचे आहेत, खूप चांगलं काम करतात. Tikona, Tung हे किल्ले अक्षरशः त्यांनी दत्तक घेतलेत आणि सतत ते इथे काम करत असतात. प्रत्येक रविवारी इथे स्वतःचा वेळ या ठिकाणी खर्च करत असतात आणि छत्रपती शिवरायांच्या ह्या स्मृती जतन करण्याचं काम ते अखंडपणे करतायत. तर असा हा कठीण गड आपण आता निघतोय वरती. हे जे खालचं गाव दिसतं आपल्याला हे आहे तुंगी. Pavana Dam च्या बॅक साईडचं हे गाव. समोर अनेक ही सह्याद्रीची प्रचंड अशी आपल्याला रांग पाहायला मिळते. हा समोर दिसतोय तो आहे मोरगिरी. छोटा किल्ला आहे पण अवघड आहे तो. हा मोरगिरी, मोरगिरीच्या समोरच हा Tung आणि तुंगच्या समोर आहे तो Tikona. आपण वर गेल्यानंतर दिसेल. खूप निमुळती वाट आहे. रेलिंगच्या कडेने आपण आता पुढे जातोय आणि पुढे आहे दरवाजा. तर दरवाजातून आपण एंटर करूया. तर हा आहे गडाचा पहिला दरवाजा आणि याच्या पुढेच आपल्याला तटबंदी दिसेल. तटबंदी चालू होती इथून पुढे. तर हा कठीण गड पण अगदी कमी वेळेत आलो आहे. तर हा सुंदर असा दरवाजा, त्या काळचं वैभव जर आपण डोळ्यासमोर आणलं तर काय असेल. आत्ताचा हा किल्ला दरवाजा इतका सुंदर दिसतो, इतका छान आहे, पायऱ्या वगैरे. त्या काळी छत्रपतींच्या काळात याचं वैभव एक वेगळंच असेल. आणि हा दरवाजासुद्धा मधल्या काळामध्ये सह्याद्री प्रतिष्ठाननी या ठिकाणी लावलेला आहे. याच्यावर जर आपण बघितलं तर आपल्याला ह्याच्यावरती असे खिळे लावलेले दिसतात. तर हे ह्याचं कारण म्हणजे पूर्वीचे जर दरवाजे असायचे गडाचे, त्याला अशा प्रकारे खिळे असायचे, कारण हत्तीनी जर याच्यावर धडक मारून दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या मस्तकामध्ये हे खिळे घुसायचे, म्हणून ही एक रचना होती. अशा अनेक गोष्टी आहेत, यथावकाश आपण कधीतरी ह्या सर्व गोष्टी पाहू. तर आता आपण निघतो दरवाजातनं वरती. आता ही थोडीशी कठीण वाट आहे आणि इथे चालू होती तटबंदी. तर इथे खालच्या बाजूला पण थोडीशी तटबंदी आहे. ही साधारणतः जे सैनिक असायचे त्यांच्या विश्रांतीची किंवा त्यांच्या थांबण्याची जागा. तर आपण आता निघू पुढे.
संध्याकाळी असे पाच आहे ना खड्डे.
तुला दाखवलं बोट तुला तुम्हाला हा.
नाही नाही, आज गेलो का व्हिडिओ आपका.
जय भवानी, जय शिवाजी.
अरे तिथपर्यंत जाऊन आलं, आतमध्ये बसत नव्हतं.
आपण आता एंटर करतोय गडामध्ये.
आज आम्हाला जाऊ दिलं सचिन भाऊने.
तटबंदी आहे.
मग तू नको जाऊ.
ते राजाला जाऊ दे म्हणलं, तू बाहेर ये.
ओके, छान कलर.
म्हणजे नक्की प्रेम तुझ्यावर आहे.
तर आपण आता जे मी तुम्हाला सांगितलं होतं की घेरा, मेट आणि माची, तर आता आपण माचीवर आलेलो आहे. तर बघतो आपण समोरचा हा बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्ल्याचा खालचा हा भाग म्हणजे माची, आणि ही तटबंदी, तटबंदीच्या वरचा आणि बालेकिल्ल्याच्या मधला भाग म्हणजे माची. तर आपण आता माचीवर आलो आहे. तर आता माचीवरून आपण जाणार आहे बालेकिल्ल्याकडे. तर हा समोर बालेकिल्ला आहे, इथे एक समोर मंदिर आहे, ते आपण मंदिर कुठले ते पाहूया. चला.
आम्ही हा मरता मरता वाचलाय का निसटला होता खाली आणि असंच होतं ते खाली.
हे आहे गणेश मंदिर, गडाची देवता. आणि गणेश मंदिराच्या अगदी समोर इथे कचेरीचे ज्योती आहेत, पण पाहूया ते पण. म्हणजे जी कचेरी असायची माचीवरची त्याचे हे अवशेष आहेत, तर इथं पाहू शकतो आपण. आता खूप झाडं वाढलेली आहेत. हे कचेरीचं जोतं, त्याच्यावरती माहिती दिलेली आहे सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं, कचेरीचे जोते. तर आता आपण इथून पुढे निघतोय बालेकिल्ल्याकडे. खालून पाहिल्यानंतर हा किल्ला खूप उंच दिसतो, पण जेव्हा आपण चढायला चालू करतो तेव्हा तेवढा तो जाणवत नाही. इथे एक पाण्याची बारव आहे. आता याचं जर आपण बघितलं तर एक वैशिष्ट्य असतं गडावरती, ह्या ज्या पाण्याच्या टाक्या असतात, आपण बारव म्हणू शकतो किंवा पाण्याचं टाकं. बारव ही गोल असते किंवा चौकोनी असू शकते, पण हे पाण्याचं टाकं आहे. बऱ्याच वेळा किल्ल्याची जी तटबंदी बांधली जायची त्यासाठी जो दगड लागतो तो ह्या खाणीतनं काढला जायचा. काढला जायचा म्हणजे काढतच असत, आणि त्याचं पुन्हा त्या खड्ड्याचं काम पाण्याची टाकी म्हणून आणि काढलेलं दगड तटबंदीसाठी. तर आपण इथून पुढे निघतोय आता. सर्वसाधारणपणे आपण जर Pavana किंवा कामशेतच्या बाजूने आल्यानंतर Pavananagar मधून हा किल्ला पाहिला तर आपल्याला हा सुळका जो अगदी आकाशात गेल्यासारखा दिसतो. म्हणजे Pavana धरण जे आहे, Pavana धरणाच्या बॅक साईडला खूप उंच दिसतो. समोरची बाजू खूप जबरदस्त उंच आहे, उंच आहेच आहे तो, पण आपण जेव्हा चढाई ही बॅक साईडनी करतो तेव्हा समोरून पाहिल्यानंतर असं वाटतं की आपण ह्याच्यावरती पोहोचणं अशक्य आहे. पण जेव्हा खरी चढाई करतो आपण तेव्हा पाठीमागच्या बाजूनी आपण बऱ्यापैकी हाईटला आलेलो असतो आणि त्याच्यानंतर चढाई करणं तितकंच अवघड नाही आहे. तर आम्ही आता ऑलमोस्ट उंच आलो आहे बऱ्यापैकी बालेकिल्ल्याजवळ.
वाव, खूप सुंदर असा हा परिसर. हा समोरचा मोरगिरी, ही Lonawala कडची बाजू, हा Pavana धरणाचा अथांग जलाशय, ही Pavana धरणाची भिंत आणि समोर आपले हे दोन डोंगर दिसत आहेत. हे लोहगड आणि विसापूरची जोडी. आणि खाली खूप तुम्हाला बांधकामं दिसतील. हे सगळे या ठिकाणी पर्यटकांच्या सोयीसाठी सगळे फार्म हाऊस किंवा हॉटेल्स निर्माण झालेली आहेत. आणि ह्याचं एक वाईट गोष्ट म्हणजे ह्याचं जे सांडपाणी आहे या धरणात मिसळते आणि धरणात मिसळल्यानंतर हे धरण अगदी काही दिवसानंतर प्रदूषित होऊ शकतं. तर हे खूप डेंजरस असं काम आहे. तर माझ्याकडे मार्गक्रमण तर कमी वेळेत वर आलो आहे. पाहूया आपण आता किती वेळात पोचतोय. वर गेल्यानंतर चेक करूया. पुन्हा एकदा आपण हा परिसर पाहूया. Pavana धरणाचा हा जलाशय आणि त्याच्या पलीकडच्या बाजूला समोर आहे तो लोहगड आणि त्याच्या शेजारी हा विसापूर आणि ही Pavana धरणाची भिंत.
इन्सुलिन वाढलं. मागच्या वेळेस मच्छर बिटू मच्छर आलं होतं ते.
मागच्या बोर्ड होता वाटते ते.
पाणी इकडे येऊन फेकलं होतं. इथं पाणी आणणं कठीण आहे म्हणे.
यावेळेस लवकर आलो आपण.
शेवटचा टप्पा, शेवटचं शिखर आहे जे Pavana धरणाच्या बाजूने दिसतं ते हेच शिखर आणि वर एक देवीचं मंदिर आहे.
अबे काय इतका तर चढून ये उन्हात ये.
आपण आता टॉपला जाणार आहे. तो भगवत समोर फडकतोय तिथपर्यंत. आपण ऑलमोस्ट 40 मिनिटात आलोय वर. आता 3:30 होत असतील ना.
आले ना तुम्ही म्हणता म्हणता एवढाच चढला आता.
शेवटची चढाई ही आता
हे सोपा आहे, धावत धावतच चढते.
एवढा आता आले आता पीक मारून घे एवढा.
कठीण गडाची शेवटची चढाई
आम्ही आमच्या घरात राहिलो ओढत
आम्ही तर थांबत नाही, आम्ही चाललो.
आणि कठीण चढाई.
अशी ये.
अभि इथं चढताना मजा येते. रोडच आहे इथं, उघडं आहे ना, इथं मजा नाही चढते.
गावाला जायला खटाखट रोड आहे.
पुढे ये.
गावापर्यंत रोड बी नाही पोहोचला तिथपर्यंत चांगली करत.
हा जो खालचा आहे तो महिंद्रा क्लबचा एरिया आहे पूर्ण हा महिंद्रा क्लब. आणि वर आल्यानंतर आपल्याला जो समोरचा सुळका दिसतो त्या सुळक्याला ट्रॅव्हर्स मारून आपल्याला वर जायचं आहे. म्हणजे पश्चिमेच्या बाजूने आपण येतो आणि ट्रॅव्हर्स मारून पूर्वेकडच्या बाजूला जायचं, म्हणजे Pavana धरणाच्या बाजूला, आणि Pavana धरणाच्या बाजूने पुन्हा सुळक्यावर वर यायचं. म्हणजे हा एक ट्रॅव्हर्स आहे, ट्रॅव्हर्स मारून आपण वर यायचं आहे. ऑलमोस्ट आता मी वर पोहोचतोय. हा Pavana धरण, सुंदर असं हे Pavana धरण, पिंपरी चिंचवडची तहान भागवणारं. पिंपरी चिंचवड शहराला संपूर्णपणे या जलाशयाचा पाणी पुरवठा होतो. वाव, खूप सुंदर वातावरण आहे. उन्हामुळे थोडी दमछाक झाली आणि स्वाभाविक आहे. आणि फायनली कठीण समजल्या जाणाऱ्या कठीण गडावर अर्थात तुंगवरती टॉपला मी आलेलो आहे. कठीण गड, वा. आणि आम्ही मोजून 51 मिनिटामध्ये वर पोहोचलो आहे. आम्ही शूटिंगमुळे थोडा वेळ गेला, पण 51 मिनिटं आमची गेलेली आहेत. आणि चढाई जी झाली ती 1.3 किलोमीटरची. आणि ह्याचं एलिव्हेशन वगैरे चेक करायला पाहिजे किती आहे ते. आपण पाहूया एलिव्हेशन किती याचं. एक सेकंद. हां, एलिव्हेशन आहे 1070 मीटर याची उंची आहे समुद्रसपाटीपासून. आहे. फायनली किल्ल्यावरती पोहोचलो आहे आम्ही आणि हे किल्ल्यावरचं भगवं निशाण पाहू शकतो आपण पाठीमागे. आणि हा सर आहे हा पूर्ण Pavana धरणाचा परिसर. आणि खाली आपण पाहू शकतो ह्या किल्ल्याचा जो सुळका आहे याची सावली कुठपर्यंत गेलेली, याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की याची हाईट किती आहे. जबरदस्त अशी हाईट आहे. आणि ह्या धरणाच्या बाजूने समोर जे दिसतंय ते आपल्याला Pavananagar आहे. आणि आपण झूम करून पाहिलं तर हे Pavananagar, आणि हे पवनानगरपासून पाहिल्यानंतर आपल्याला हा सुळका दिसतो. आणि समोरच्या बाजूला जर आपण पाहिलं तर हा आहे Tikona, हा समोरचा Tikona आणि हा Tung, ही किल्ल्याची जोडीगोळी. म्हणजे पूर्वी हे किल्ले अगदी जवळ असतील, म्हणजे जवळ आहेतच, मध्ये धरण असल्यामुळे आपल्याला आता वळसा मारून यायला लागते. आणि पूर्वीच्या काळी समोरून या बाजूनेच रस्ता असणार, त्यामुळे ह्याला Tung Tikona बोलताना म्हणजे एकत्र बोलतात की Tung आणि Tikona. तर हा Tikona आणि हा Tung आणि हे Pavana धरण. फक्त आपल्याला ज्यावेळेस किल्ल्यावरती आपण येतो त्यावेळेस या बाजूने आपल्याला म्हणजे तिकोन्याच्या पायथ्यापासून पुढे जाऊन आपल्याला आजीवली वगैरे या भागातनं इकडे Ghusalkhanb ला जो रस्ता जातो त्या Ghusalkhanb च्या रस्त्याने मोरगिरीपर्यंत जाऊन पुन्हा पश्चिमेकडे, सॉरी पूर्वेकडे यायला लागतं आणि पूर्वेकडे येऊन पुन्हा ह्या किल्ल्यावरती यायचं असतं. हे आहे तुंगाई मातेचं मंदिर. किल्ल्यावरती ही किल्ल्याची गडदेवता म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, ही किल्ल्यावरची देवता. आणि आतमध्ये हे तुंगी मातेचं मंदिर छान, आपण दर्शन करूया.
जय माता दी. तर फायनली हा किल्ल्यावरती माझी येण्याची दुसरी वेळ आहे. याच्या अगोदर मोरगिरीला आलो होतो तेव्हा या किल्ल्यावरती आलो होतो. तर हा पुन्हा एकदा तुंगावर येण्याचा प्रसंग. आणि समोर पाहिल्यानंतर आपल्याला ही माची दिसते, खूप सुंदर जबरदस्त अशी माची बघू शकतो. 3 टप्पे त्याचे आणि तो खालचा एक 4 टप्पा, 4 टप्प्यामध्ये हा किल्ला आहे. आणि समोर दिसते आपल्याला माची आणि त्याची तटबंदी, हा टॉप. ओके, किल्ल्याच्या इतिहासात जर आपण डोकावलो तर हा किल्ला आदिलशाही काळामध्ये बांधलेला किल्ला आहे आणि त्यानंतर हा शिवाजी महाराजांनी जिंकून घेतला. म्हणजे जेव्हा लोहगड, विसापूर, Tung, Tikona म्हणजे जेव्हा आक्रमणं व्हायची तेव्हा हे सगळे किल्ले एकत्रित ताब्यात जायचे, पुन्हा जिंकल्यानंतर हे एकत्रित पणे ताब्यात यायचे. हा एकच परिसर आहे, त्यामुळे या परिसरामध्ये खूप सारे किल्ले, Tung, Tikona, मोरगिरी आणि नंतर शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला. आणि या किल्ल्याचा वापर ॲक्च्युली फक्त वॉच टॉवर म्हणून केला जायचा. तर या किल्ल्याचं तसं विशेष बाकी महत्त्व असं म्हणता येत नाही, महत्त्व खूप आहे किल्ल्यांना, पण याचा एक वापर फक्त वॉच टॉवर म्हणून केला जायचा. तर हा Tung आणि समोरचा Tikona. थोडी विश्रांती घेऊ. मोसंबी आणलेली एक मोसंबी सोलतोय मी, मोसंबी सोलू, मोसंबी खाऊ आणि पुन्हा परतीच्या मार्गाला लागू.
आणेल पेढे, आणेल पेढे का दुसरं काही आणेल नाही.
या आविष्कार कुठं? ठीक आहे, पाण्याची टाकी इथे, पाण्याची टाकी, याला होल आहे खाली पाण्याची टाकीला. मावळ प्रांतातला हा एक सर्वात उंच असा किल्ला, कठीणगड अर्थात Tung. तुंगवरती आपण आता टॉपला आहे आणि तुंगच्या पाठीमागं आपण पाहू शकतो हा मोरगिरी समोर आहे, Tikona, इकडे लोहगड आणि विसापूर. तर असा सर्वात उंच असा किल्ला Tung. आणि वरती अगदी खूप कमी जागा आहे, अगदीच निमुळती जागा आहे आणि वर छोटंसं मंदिर आहे, पाण्याची टाकी आहे. तर वरती खूप असं पाहण्यासारखं काही नाही आहे. खालच्या बाजूला एक पाण्याची टाकी, गणपतीचं मंदिर वगैरे असं जे अवशेष शिल्लक आहेत ते आता सध्या आपल्याला पाहायला मिळतात. खूप असं पाहण्यासारखं काही नाही आहे, पण जो परिसर तुम्हाला पाहायचा असेल या एरियामधून सगळं तुम्हाला जर हे Pavana धरणाचा जलाशय वगैरे हा सगळा परिसर पाहायचा असेल तर या टॉपला येऊन तुम्ही तो एक्सप्लोअर करू शकता, पाहू शकता. खूप छान आणि मस्त असं वातावरण आहे. पावसाळ्यात तर हा म्हणजे पूर्ण धुक्यात हरवलेला असतो आणि त्यावेळेस तुम्ही काय पाहू शकत नाही. मात्र आत्ता या दिवसात जर तुम्ही आला तर तुम्हाला हा परिसर पाहायला मिळतो. तरी पण खूप दुर्कट असं दुर्कट वातावरण आहे सगळं आणि त्याच्यामुळं तितकं असं आपल्याला पाहू शकत नाही आपण. सकाळच्या वेळी खूप छान पाहता येईल. आता ऊन जे आहे ते पश्चिमेकडे चाललेलं आहे, त्यामुळं तितकंसं आपल्याला पाहता येत नाही आहे, पण खूप छान आहे आणि जबरदस्त आहे. तर आपण आता निघूया, शेवट करूया आणि आपण निघूया आता.
तर मित्रांनो, फायनली हा एक छोटेखानी ट्रेक करून मी आता खाली आलो आहे. साधारणतः 20 मिनटात मी खाली आलो आणि आपण जिथून स्टार्ट केली होती तिथं आता मी पोहोचलो आहे. छोटा ट्रेक आहे, 1-2 तास वगैरे लागतात या ट्रेकसाठी. तर निश्चितच तुम्ही सहकुटुंबसुद्धा या ट्रेकसाठी येऊ शकता. तर मी सुद्धा आज या ट्रेकसाठी सहकुटुंब आलो होतो आणि माझी मिसेस आणि मुलगा पाठीमागून येत आहेत. मी आता खाली आलो आहे. साधारणतः 20 मिनटं लागली मला खाली यायला. आणि हा जो ट्रेक आहे खूप सुंदर ट्रेक आहे. एक वन डे ट्रेक, ॲज अ तुम्ही पिकनिक नाही म्हणू शकत, पण तुम्ही ट्रेक म्हणून इकडे यायला पाहिजे. एक साधारणतः 2 तास लागतात. कुटुंबासहित आलात तर खूप छान दिवस तुमचा स्पेंड होईल. आणि इकडे जर यायचं असेल तर तुम्हाला पुण्यावरून यायचं असेल तर कामशेतवरून Pavananagar आणि Somatnefata वरून सुद्धा Pavananagar ला येण्यासाठी एक रस्ता आहे, त्या रस्त्याने तुम्ही येऊ शकता. Pavananagar वरून Tikona च्या पायथ्यावरून तुम्ही Tung ला येण्यासाठी रस्ता आहे, Ghusalkhanb ला एक रस्ता जातो Lonawala कडे, त्या रस्त्याने तुम्ही येऊ शकता. आणि पुढे आल्यानंतर Tung जे आहे तुंगी गाव, तुंगी गावाकडे येण्यासाठी रस्ता आहे, त्या रस्त्याने आल्यानंतर तुंगी गावातूनच या वरती जाण्यासाठी एक गडावर जाण्यासाठी रस्ता आहे. तर हा खूप सुंदर आणि छान असा ट्रेक आहे, वन डे ट्रेक. तर मी आता खाली पोहोचलो आहे. तर फायनली हा आता मी ट्रेक इथे संपवतो आहे, हा व्लॉग आपला इथे संपवतो आहे छोटेखानी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.